डस्टबिन में भी डाल दिया।
मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक वाराचे एक वेगळेच महत्त्व असते. जसे की सोमवार हा भोलेनाथ महादेवाचा, मंगळवार हा हनुमानांचा, बुधवार महालक्ष्मीचा, गुरुवार स्वामी समर्थांचा आणि शुक्रवार देवीचा, शनिवार शनिदेवाचा, तर रविवार सूर्यदेवाचा आहे.
बाइक लेकर आया हुआ है बहुत
प्रत्येक दिवसाला आपण कोणते ना कोणते व्रत करत असतो. यामधील दिवसांचे जीवनामध्ये काही तर प्राप्त करायचे
तो बस गाड़ी जा रहा मारे जा रहा जबकि रेड लाइट हो रही। बाइक वाला बंदा
असेल तर काही मिळवायचे असेल तर आपण प्रत्येक देवी देवताच्या वारानुसार आपण त्यांचे व्रत करतो, पूजा करतो. वाराप्रमाणे आपण उपाय केले तर त्याचे फळ आपल्याला तात्काळ आणि लगेच भेटते. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये देखील आपण रविवारचे महत्त्व सांगणार आहोत आणि त्या दिवशी काही उपाय करू शकतो. हे उपाय केल्याने आपले सर्व संकटे दूर होतील, तसेच आपल्याला सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, रविवार हा सूर्यदेवाचा वार आहे आणि त्या दिवशी आपण सूर्यदेवीची उपासना करावी. ह्या दिवशी सकाळी सूर्य उगवायच्या आधी उठून आंघोळ करून उगवत्या सूर्याला एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना आपण ओम सूर्याय नमः ह्या मंत्राचे उच्चारण करावे. यामुळे सूर्यदेवतेची आपल्यावर कृपादृष्टी होते आणि सूर्याच्या तेजाप्रमाणे आपले आयुष्य उजळून येते. ह्याच दिवशी आणखी एक उपाय म्हणजे तुम्ही ह्या दिवशी घरामध्ये तीन झाडू किंवा केरसुनी घरामध्ये विकत घेऊन यावी आणि ती पूजावी. त्याला हळदी कुंकू वाहावे आणि ही केरसुनी आपण दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून एखाद्या जवळच्या मंदिरामध्ये कोणालाही न कळेल अशा पद्धतीने ठेवून यावेत. आपण झाडू ठेवतोय ही गोष्ट लक्षातही कळणार नाही याची दक्षता घ्यावी. या उपायामुळे जसा तो झाडूने मंदिरातला कचरा बाहेर काढला जाईल तसेच आपल्या मनामधील वाईट विचार, नकारात्मकता निघून जाईल आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकटे आणि अडचणी दूर होतील. तिसरा उपाय म्हणजे आपल्या काही मनोकामना इच्छा असतील आणि त्या इच्छा प्राप्तीसाठी एक उपाय, एक वडाच्या झाडाचे पान घ्यावे आणि त्या झाडाच्या पानाला स्वच्छ पाण्याने धुवून त्या पानावर चंदनाने त्यावर आपली इच्छा लिहून ते पान वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे.
आपली इच्छा पूर्ण होतील. आपण जी इच्छा मागितली आहे ती इच्छा पूर्ण होईपर्यंत कोणालाही कळून द्यायचं नाही. रविवारी रात्री आपण झोपायला जायच्या पूर्वी आपण एक दुधाने भरलेला पेला ठेवावा आणि तो रात्रभर आपल्या अंथरुणाजवळच ठेवावा. असे केल्याने आपल्या मनातील सर्व नकारात्मक ऊर्जा किंवा आपल्या मनातील भीती नाहीशी होते. आपल्या मनावरचे दडपण कमी होते आणि हे दूध सकाळी उठून आपण बाभळीच्या झाडाला द्यायचे आहे. रविवारी संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. या उपायामुळे आपल्याला धन प्राप्ती होते, तसेच सुख समृद्धी देखील मिळते. हे उपाय नक्की करा आणि तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन सुंदरशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.